ओम गण गणपतेय नमो नमः. ओम सिद्धिविनायकाय नमो नमः. ओम अष्टविनायकाय नमो नमः. ओम गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी कनिष्का. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाची आरती शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, माजी आमदार विलास लांडे पाटील, माजी महापौर राहुल जाधव, स्थायी समितीच्या माजी सभापती सीमाताई सावळे, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, मनसेचे शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन चिखले, काँग्रेस शहर अध्यक्ष कैलास कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला शहर प्रमुख रुपाली अल्हाट, गायिका सावनी रवींद्र तसेच इनरव्हील क्लबच्या महिला पदाधिकारी यांच्या हस्ते संपन्न झाली. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाच्या आरतीचा मान दिल्याबद्दल मान्यवरांनी आपला आवाजचे आभार मानले. तसेच शहरातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला आवाजचे मुख्य संपादक डॉक्टर atulpardeshi, संपादक उत्तम कुटे, विभागीय संपादिका संगीता तरडे व सहकारी उपस्थित होते. पाहुयात.
aaplaawaj news network गेली अकरा वर्ष लोकसेवेचं, प्रबोधनाचं, सकारात्मक पत्रकारितेचं कर्तव्य अव्याहतपणे पार पाडत आहेत. आमचे मित्र अतुल सिंह परदेशी यांच्या प्रेरणेने, कर्तृत्वातून aaplaawaj newsnetwork या पिंपरी चिंचवड आणि या पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अत्यंत गतीने विस्तारित आहे. आज aaplaawajnewsnetwork त्यांच्या कार्यालयातील गणेशोत्सवाला मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं आणि गणपती बाप्पाची आरती मला करता आली, हे माझं मी भाग्य समजतो. या गणेशोत्सव निमित्ताने aaplaawajnewsnetwork, atulpardeshi, त्यांचे सर्व सहकारी, कार्यालयीन स्टाफ या सर्वांना मी या गणेशोत्सव निमित्ताने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील तमाम नागरिकांना हा गणेशोत्सव सुखमय आणि दुःखमुक्तीचा जावो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
खरं पाहिलं तर aaplaawajnewsnetwork याच्या वतीनं या ठिकाणी आज तुम्ही आम्हाला बोलवलं, एक गणरायाच्या आरतीचा मान दिला, त्याबद्दल प्रथमतः aaplaawajnews नेटवर्कच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांना सुद्धा एक मनापासून शुभेच्छा देत असताना येणारा जो काळ आहे तो पावसाचा आहे. अत्यंत त्या ठिकाणी पाऊस तर कधी कमी होत नाही आणि त्यामुळं जे चाललंय ती परिस्थिती त्या ठिकाणी जरा थोडी थांबली तर खऱ्या अर्थानं या परिसरातल्या नागरिकांना एक चांगल्या प्रकारे दिलासा मिळेल. कारण पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक शहर आहे आणि या शहरामध्ये राज्यातून परराज्यातून आलेली माणसं त्या ठिकाणी ज्या पद्धतीने नोकरीच्या निमित्ताने व्यवसायाच्या माध्यमातून राहतात, तर समाजासमोर जाण्याचं काम सुद्धा ज्यावेळेस करतात त्यावेळेस आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीनं सुद्धा त्या ठिकाणी लोकांना चांगल्या प्रकारे संधी मिळते. म्हणून मी आज मला तुम्ही बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल प्रथमतः तुमचं मनापासून आभार मानतो आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीनं आणि आमच्या व्यक्तीच्या वतीने या ठिकाणी शहरातल्या नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. विघ्नहर्त्याला त्या ठिकाणी विनंती आणि नम्र होऊन त्या ठिकाणी प्रार्थना करतो की आमच्या शहरातल्या नागरिकांना सुखी, समाधानी, आरोग्य ठेवो एवढी या ठिकाणी विघ्नहर्त्यांनी प्रार्थना करतो.
प्रथमतः माझ्या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील शहरवासियांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. गणरायाचरणी एवढीच प्रार्थना, माझ्या प्रत्येक शहरवासियाची इथून पुढील जीवन सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावं. प्रत्येकातील प्रत्येकाच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण हो ही गणरायाचरणी प्रार्थना. खरं तर आजचा योग खूप चांगला आहे. आपला आवाज न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज गणरायाची आरती मला या ठिकाणी मिळालेली आहे. याचे मुख्य संपादक आमचे मित्र atulpardeshi, त्याचबरोबर आमचे संपादक आदरणीय कुटे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आला. मी आज आपला न्यूज या चॅनलला देखील मनापासून शुभेच्छा देतो. आपला आवाज या संपूर्ण शहरामध्ये नव्हे तर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तमरित्या आपलं काम करत आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अतिशय चांगलं कार्य आपला आवाज या न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण या महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. म्हणून मी त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. गणरायाचरणी प्रार्थना करतो की आमच्या या सर्व आपला आवाज न्यूज टीम जी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे आणि प्रत्येक ठिकाणी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ह्या आपला न्यूजमधनं होतंय. यांना अजून बळ मिळावं आणि यांच्या हातून उत्तरोत्तर असंच चांगलं कार्य, समाजहिताचं कार्य भविष्य काळामध्ये घडो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. मी संपूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पहिले तर या ठिकाणी मी आपला आवाजने मला या ठिकाणी आरतीला, गणपती बाप्पाच्या आरतीला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि संपूर्ण आज शहरामध्ये आपण पाहत असाल तर आनंदाचं वातावरण आहे, बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे चांगले दिवस आहेत. शेतकरी राजांना त्यांच्या मालाला चांगला भाव मिळू दे, गोरगरिबांचे दुःख दूर होऊ दे, शहरातले खड्डे कमी होऊन दे, एवढेच देवाचरणी प्रार्थना करते. आणि चांगला उपक्रम आपण राबवता, आमच्यासारख्या महिलांना आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या मनापासून आभारी आहे.
प्रथम मी आपला आवाज, खरं तर हा जनतेचा आवाज आहे, पिंपरी चिंचवड शहराचा आवाज आहे आणि तो आता आवाज जिव्हाळ्याचा बनलेला आहे आपला आवाज न्यूज चॅनल. त्याचं कारण गेली दहा वर्षाची त्यांची चाललेली वाटचाल आणि त्या वाटचालीच्या माध्यमातून निर्माण झालेली त्यांची विश्वासार्हता ही त्यामुळे सिद्ध झालेली आहे. आणि निश्चित गणरायाचा हा आगमन हे महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी एक अलौकिक सोहळा असतो. विघ्नहर्ता आहे हा. खरं तर अनेक रूपानं अनेक संकट यानं त्या माध्यमातून सतत माणसाच्या आयुष्यामध्ये येत असतात, परंतु असे हे दहा दिवस आहेत की जे वर्षभराचे सर्व विघ्न हा दहा दिवसात दूर करत असतो गणपती बाप्पा. आणि आमचं तर मूळ गाव आहे चिंचवड, गणपती बाप्पा मोरया ते आमचंच आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती दहा दिवसासाठी पाहुणा म्हणून आम्हाला भेटायला आलेला आहे आणि तो सर्वांचं विघ्न गेल्या वर्षभरात झालेलं विघ्न दूर करण्यासाठी ही एक सोहळा आहे. त्याला राज्याचं राज्य महोत्सव म्हणून त्याला दर्जा मिळालेला आहे. आणि निश्चित आपल्या आपला आवाजच्या माध्यमातून आम्हाला नेहमीच संधी मिळते आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी. तुम्ही सातत्याने हा आणि विशेषतः हा सोहळा देखील आपल्या ऑफिसमध्ये तुम्ही साजरा करता, ती एक नैतिक जबाबदारी म्हणून मला असं वाटतं की ती फार तुम्ही देखील मला वाटतं की समाजाचं विघ्नच दूर करत असतात एक ना एक प्रकारे. त्यामुळे तो सोहळा गृहीत धरून मला या ठिकाणी आरतीस बोलवलं आणि आपल्या समाज माध्यमाच्या माध्यमातून मला जनतेला शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. या गणेशोत्सवाच्या सर्वांनाच, माझ्या जनतेला, शहरातील जनतेला, महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा.
आपला आवाज न्यूज चॅनलच्या वतीने आज आम्हाला आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी संपादकाचं आणि सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो. आपला आवाज न्यूज चॅनलच्या वतीने आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रत्येकाच्या अडीअडचणीला शहरातल्या मोठ्या छोट्या सर्व घडामोडी लोकांपर्यंत पोहोचवणारं न्यूज चॅनल म्हणजे आपला आवाज आहे. आणि गणेशाचरणी प्रार्थना करतो की यापुढेही आपला आवाज न्यूज चॅनलचं खूप मोठा प्रसार आणि प्रसिद्धी ही व्हावी हीच गणेशाचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपला आवाज न्यूज चॅनलला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि तमाम सर्व पिंपरी चिंचवड शहरवासियांना गणेश जयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या आवाज चॅनेलच्या सगळ्या अ, मेन चेअरमॅन साहेब असतील आणि सगळे पदाधिकारी असतील आणि शहरातील राहणाऱ्या सगळ्या तमाम गणेश भक्तांना, म्हणजे बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, बालगोपाळ यांना सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि गणपती चरणी नतमस्तक होऊन सगळ्यांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आणि ज्या ठिकाणी जे कोणी काम करतात त्यांना चांगलं त्या ठिकाणी यशाची पायरी त्यांनी गाठावी अशी गणपती रायाचरणी प्रार्थना करतो, गौरी चरणी प्रार्थना करतो. आज शहरामधील जवळपास अकरा वर्ष झाली आवाज चॅनलच्या माध्यमातून आपला आवाज म्हणजे प्रत्येक नागरिकांना आम्हाला असं वाटतं की आपला आवाज कोणतरी सगळ्या सामान्य जनतेपर्यंत जातोय अशी त्या ठिकाणी निश्चितपणे आमच्या सगळ्यांची भावना होते. आणि आपल्या आवाजच्या माध्यमातून प्रत्येक नागरिक, मग तो ग्रॉस रेटचा मा नागरिक असेल, म्हणजे सगळ्यात शेवटच्या घटकापर्यंत आपल्या आवाज चॅनलच्या आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून बातमी ही सगळ्या सामान्य जनतेपर्यंत जाते. या कामगार नगरीमध्ये सगळ्या कामगारांना, कष्टकऱ्यांच्या पर्यंत ती पोचते, याचा आनंद आम्हाला निश्चितपणे. अत्यंत चांगल्या बातम्या आणि ज्या शहरातील महत्त्वाचे जी कामं असतील, विकासाची कामं असतील किंवा काही चुकीची कामं झाली असतील आणि किंवा काही चुकीचे काही गुन्हेगारीच्या माध्यमातून अशा प्रत्येक गोष्टीवरती वाचा फोडणारा हा एकमेव चॅनल आपला आवाज चॅनल आहे असं निश्चितपणे या ठिकाणी मी मानतो. मी माझ्या वतीने, माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आपला आवाज चॅनलला भरघोस या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या आवाज चॅनलच्या माध्यमातून असेच आम्हाला या ठिकाणी बातम्या एक चांगल्या चांगल्या आपल्याकडून लाभाव्यात अशीच या ठिकाणी गणपती चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम तर आपला आवाज यांनी या ठिकाणी गणपतीच्या आरतीसाठी आमंत्रित केलं, तर सर्वात प्रथम मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि गणेशोत्सवाच्या संपूर्ण शहरातील नागरिकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर बुद्धीची देवता गणराया यांचं आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये, शहरामध्ये, संपूर्ण देशामध्ये गणपतीची मनोभावे सगळे सगळेजण पूजा करत आहेत आणि सर्वांचं निरोगी आयुष्य राहावं यासाठी प्रार्थना करत आहेत. सर्वांना मी गणेशोत्सवाच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करते, सर्वांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. धन्यवाद.
नेहमीच एक वेगळी ऊर्जा ह्या सगळ्या आपल्या सखींना भेटल्यावर मिळत असते आणि मी आज ह्या निमित्ताने मनापासून आभार मानते परदेशी सर आणि संगीताताई या दोघांचेही, कारण आपलं गाणं गाण्याबद्दल तर मी बोलतेच, पण आज इथे मला आरतीसाठी आमंत्रित केलं आणि बाप्पाची सेवा माझ्याकडनं घडली ह्याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि गाण्याबद्दल म्हणाल तर अगदी आयत्या वेळेला काही दिवसांपूर्वी माझ्या मनात विचार आला की दरवर्षी गणपती बाप्पाची एवढी गाणी होतात, गौराईंचं गाणं करावं खास, कारण आपल्या सगळ्या मैत्रिणी उत्सुक असतात दरवर्षी काहीतरी वेगळं गाणं असावं ज्याच्यावर त्यांना तालावर ठेका धरता येईल, नृत्य करता येईल. आणि म्हणून अगदी आठवड्याभरात सगळ्यांचा आवडता शाहीर शाहीर रामानंद यांनी संगीतबद्ध केलं, त्याच्या भावानी कल्याणनी लिहिलं आणि ते मी गायलं, इतकं पटकन तयार झालं. आणि प्रश्न सगळ्यात मोठा होता की हा म्युझिक व्हिडिओ करायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला सगळ्या मैत्रिणी हव्यात ज्यांना सगळ्यांना मंगळागौरीचे खेळ माहिती असले पाहिजेत. आणि नेहमी कधीही अडचणीच्या वेळेस मी अशा वेळेस संगीताताईंना फोन करते हक्कानी, आणि त्याही हक्कानी नेहमी मला मदत करत असतात. तर त्यांना फोन केला, ताई असं असं आहे, माझं शूटिंग प्लॅन झालंय आणि मला आपल्या सखी हव्यात. तर ताई म्हणली की बरं बरं मी बघते. आणि काही करून आमची वेळ मॅच होईना. आणि मग मी अशी एक वेळ निवडली की मी ताईंना म्हटलं की ताई आता सोमवारी आपण शूट करूयात, कारण बुधवारी बाप्पा येत होते, इतकं सगळं आयत्या वेळेसचं चाललं होतं. तर ताई म्हणल्या काळजी करू नको, आपल्या सगळ्या सखी येतील. आणि त्या आल्या आणि आम्ही इतका मनसोक्त आनंद घेतला म्युझिक व्हिडिओचा. खूप मस्त शूटिंग झालं आणि काल हे गाणं प्रदर्शित झालंय आणि इतक्या कमी वेळात खूप छान व्ह्यूज त्याला मिळत आहेत, रसिकांचा प्रतिसाद मिळतोय. तर आत्ता मी इथे ऑफिसमध्ये येत होते तेव्हाच हा विचार केला की कसं आहे ना की आपल्या माहेरचीच माणसं, आपल्या गौराई आणि या माहेरचा विषय असतो, तर बरोबर गौराईंचं काम माझ्याकडनं, माझ्या माहेरच्या माणसांकडनं देवीनी घडवून आणलं, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि आपला आवाज आणि आपली सखी याबद्दल मी काय बोलणार, ते एक हक्काचं व्यासपीठ आहे सगळ्यांसाठीच आणि आम्ही सगळे कलाकारही अगदी आनंदाने या व्यासपीठावर येत असतो. त्यांना मनापासून शुभेच्छा आणि बाप्पाच्या तुम्हालाही उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा, गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
अ, धन्यवाद. अ, सर्वप्रथम मी अ, आपला आवाज न्यूज नेटवर्कचं मी मनापासून अ, धन्यवाद देते. त्यांनी आज आम्हाला, आमचा हा ग्रुप आहे इनरव्हील क्लब ऑफ पिंपरी आणि आम्ही आज इथे आम्हाला संगीता मॅडमनी इथं बोलवलेलं आहे. अ, खरं तर अम, अ, अ, टिळक टिळक यांनी, लोकमान्य टिळक यांनी हा गणपती उत्सव जो आहे हा सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी हा गणेश उत्सव सुरू केला आणि आ- आपलं हे चॅनल देखील अ, त्याच भावनेने काम करत आहे आणि आज आम्हाला इथं बोलवलं. आमचं इनरव्हील क्लब देखील आम्ही सामाजिक बांधिलकी राखून समाजकार्य करत अ, आहोत. तर खूप छान वाटलं आजच्या आम- आरतीला आम्ही येऊन. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया. गणपती अ, उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. अ, सर्वात प्रथम आपला आवाज नेटवर्क आणि आपला सखी यांची वाघीण संगीता तरडे यांचे मी अतिशय धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला इनरव्हील क्लब ऑफ पिंपरी यांना आमंत्रित करून आरती झाली आमच्या हस्ते. हे खूप आमचं भाग्याचं आज दिवस आहे. गणपती उत्सव हा सगळ्यांसाठी उत्सवाचा म्हणजे आपल्या महाराष्ट्रभर काय महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण उत्साहात साजरी करतो आणि सगळ्यांना ही संस्कृती जोपासलीच पाहिजे आणि सगळ्यांच्या घरी छोटासा का असेना पण इको फ्रेंडली गणपती तुम्ही नक्कीच वापरा. धन्यवाद.